येऊ द्या त्याला. दिलेर खान येतोय म्हटल्याबरोबर हा रामजी पांगेरा 700 मावळ्यांसह आणि म्हणाला, दिलेर खानाशी झुंजायचं आहे. जे जातीचे असतील ते बरोबर येतील, जे जातीचे नसतील चालते होतील. लक्षात ठेवा, लढेल त्याला सोन्याची कडी आणि पडेल त्याला चोळी बांगडी. काय घ्यायचं आहे ते ठरवा. कोण तयार, कोण तयार? बघता बघता 700 मावळ्यांचा किलकार झाला. आधी तर हर हर महादेव. आणि बघता बघता आता या रामजीने आपल्या अंगावरचे कपडे सरळ सरळ फाडून टाकली, डोक्यावरचा मुंडा फेकला आणि म्हणाला, ये दिलेर खान ये. आणि बघता बघता दिलेर खानांच्या घोड्याचा टापाचा आवाज चालला. 700 मावळे भिंगरीसारखे कडकडाट फिरले. दोन्ही हातात हत्यारे घेतलेले हे 700 मावळे बघता बघता दिलेर खानाशी झुंजू लागले. बेभाम टिपरी शिमग्यात घुमावी तैसे मराठे कटाटले. दिलेर खान अचंबित झाला. अरे कोण शौर्य, अरे कुठलं शौर्य? अरे माझे शिवाजीराजे संगत माझा एक मावळा 100ला भारे, अरे 500ला भारी पडत होता, बेफाम झुंजत होता.